नमस्कार, झेड न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हरदिन मॉर्निंग ग्रुपचा पर्यावरणपूरक उपक्रम, ऐतिहासिक चांदबीबी महालात वृक्षसंवर्धन करून वाढदिवस साजरा. अहिल्यानगर भिंगार येथील हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सन्माननीय सदस्य श्री दिपकराव धाडगे यांचा वाढदिवस यावर्षी वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. ऐतिहासिक आणि निसर्गरम्य चांदबीबी महाल परिसरात वृक्षसंवर्धन उपक्रमाअंतर्गत झाडांना पाणी घालून पर्यावरणपूरक पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमाचे नेतृत्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांनी केले, तर हास्य क्लबचे सचिन शेठ चोपडा यांनी मार्गदर्शन केले. वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवरांनी श्री दिपकराव धाडगे यांचा पुष्पगुच्छ व पुष्पहार देऊन सत्कार केला आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांनी एकत्रितपणे चहा नाश्त्याचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाला हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात सचिन शेठ चोपडा, रमेश वराडे, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, रतनशेठ मेहेत्रे, पत्रकार जहीर सय्यद, मनोहर दरवडे, दिलीप शेठ गुगळे, मेजर दिलीप ठोकळ, रामनाथ गर्जे, हभप अनवडे महाराज, सुधीर शेठ कपाले, नानासाहेब गाडे, अविनाश जाधव, विठ्ठल नाना राहिंज, धनेश पंडारे, राजू कांबळे, दीपक शेठ मेहतानी, दत्तात्रय लाहुंडे, अशोकराव पराते, सीताराम परदेशी, दीपक घोडके, सुहास देवराईकर, संजय भिंगारदिवे, विलासराव वाहेर, मेजर विनोद खोत, सरदारसिंग परदेशी, शेषराव पालवे, अनिलराव सोळसे, जैद सय्यद, योगेश चौधरी, आनंद सदनापूर, सलाबत खान सर, तुकाराम दळवी आदी मान्यवरांचा समावेश होता. यावेळी अध्यक्ष श्री संजय सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुप नेहमीच सामाजिक, सांस्कृतिक व पर्यावरणपूरक उपक्रम राबवत असतो. आज आपण दिपकराव धाडगे यांचा वाढदिवस वृक्ष संवर्धनाच्या माध्यमातून साजरा केला आहे. झाडे लावणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच त्यांचे संवर्धन करणेही गरजेचे आहे. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसासारख्या आनंदाच्या क्षणी पर्यावरणासाठी काहीतरी देणगी दिली पाहिजे. हीच खरी सामाजिक बांधिलकी आहे.
आज अ, हरदिन मॉर्निंग ग्रुपचे हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य दीपक भाऊ धाडगे यांचा पन्नासावा वाढदिवस साजरा केला सर्व मित्र परिवारांनी. खऱ्या अर्थाने मी इथं पाहतोय की आम एवढा आनंद झाला नाही. इथं ज्यावेळी अशा वातावरणात आपण येतो या वयामध्ये, तर खऱ्या अर्थाने तिथं एकदम उत्साह वाढतो त्यांचा. आणि आता सचिन भाऊने जे त्यांची तारीफ केलेली की अनिल कपूर आहेत, रजनीकांत, वेगवेगळ्या उपमा दिलेल्या आहेत त्यांना. चांगलं आहे. इथून पुढच्या काळातही तुम्हाला असंच आरोग्य चांगलं लाभो, श- शंभरी पार करायची म्हणजे इथं तुम्हाला अ, आपल्याला संधी मिळो अशी या ठिकाणी शुभेच्छा बाळगतो आणि विशाल गणपती तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो.
आज आपल्या ग्रुपचे लाडके सदस्य दीपकरावजी धाडगे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण सर्व चांदबीबी महाल येथे गोळा झालो आहे. दीपकरावांच्याबद्दल सांगायचं झालं की त्यांच्याकडे पाहून वाटणारच आहे की ते त्यांनी पन्नाशी क्रॉस केली आहे. म्हणजे एव्हरग्रीन कायम आहे, कधी सदैव हसतमुख असणारे रजनीकांत किंवा चॉकलेट हिरो म्हणा किंवा अनिल कपूर म्हणा, त्यांना जेवढं उपमा द्यावा तेवढं कमीच आहे. कारण सदैव ते आनंदी असतात. परिस्थिती कशी असो पण माणसाने नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, हे त्यांच्याकडून शिकावं.
कुठल्याही परिस्थितीत माणसाने आनंदी कसं राहावं, कारण की त्यांच्याकडे पाहिलं की एखादा निरा नैराश्य माणूस असला असला तर तो एकदम खुश होऊन जातो आणि तो आनंदी जातो. तर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना आपल्या सर्व हरदिन ग्रुप परिवाराच्या तर्फे किंवा स- सदस्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आपल्या नगरचे लाडके नगरसेवक बाळासाहेब बोराटे आज इथं हजर आहेत, तर त्यांनी दीपकरावांना खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कारण की आता नुकतेच थोड्या दिवसांनी न- नगरपालिकेचे महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, तर त्यांना मी ते तर निवडून आत्ताच आलेले आहेत, त्यांना पण तरी मी शुभेच्छा, कारण की सगळ्यात जास्त मागच्या वेळेस हे सगळ्यात जास्त मतांनी ते पूर्ण नगर शहरातनं निवडून आले होते. यंदाही ते त्याचा मागचा रेकॉर्ड ते स्वतः तोडणार आहेत. त्याच्यामुळं त्याच्यामुळे परत एकदा त्यांना पाहता ते आमचे सगळ्यांना लाडकेच आहेत, नगरचे नगरसेवक आहेत. कारण की अर्ध्या रात्री तुम्ही कुठलंही त्यांना काम सांगा, ते कायम तत्पर. ते असं म्हणत नाही की हा त्या वॉर्डाचा आहे किंवा त्या त्या वॉर्डाचा आहे, कोणी त्यांच्याकडे काम घेऊन जा. कारण की कोरोनामध्ये मला स्वतःला सगळ्यांना अनुभव आलेला आहे की जिथं रेमडेसिवीर मिळत नव्हते आपल्या लोकांना, लाख लाख रुपयांनी लोकांनी ब्लॅकमध्ये विकले, तिथं त्यांनी आरोग्य अधिकाऱ्यांना भेटून बेचाळीस ते पन्नास वायल त्या आहे त्या किमतीत त्यांनी लोकांना मोफत दिलेत. म्हणजे आणि फार लोकांचे प्राण त्यांनी वाचवले. उद्या सिव्हिल हॉस्पिटल असो किंवा दवाखान्यात असो, कोणाला ॲडमिशन देत नसेल तर त्यांच्या प्रयत्नामुळे लोकांना ॲडमिशन, फार लोकांचे प्राण वाचले. तर असेच आपले आरोग्य दूत आपल्या इथं सगळ्या ग्रुपमध्ये आले, त्यांना बी खूप खूप त्यांचे मी आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, परत एकदा मी दीपकरावांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आणि चॉकलेट हिरो म्हणतात, अतिशय लाडाचे चालक यांचा वाढदिवस महालावर आज आनंदात साजरा केला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. जय.
चांदबीबी महाल या ठिकाणी संजीव भाऊ सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आणि सचिन सेठ चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली हरदिन ग्रुपच्या वतीने व नगरसेवक बाळासाहेब बोराटे साहेब आणि नाना गाडे साहेब यांनी मला जसं उचलून घेतलं तसं लवकरात लवकर आपण नगरकर त्यांनाही उचलून घेऊ अशी आशा व्यक्त करतो आणि जे शुभेच्छा दिल्या ते मी स्वीकारतो. हरदिन ग्रुपचे आणि I love you ग्रुपचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
आज दीपक भाऊ धाडगे यांचा पन्नासवा वाढदिवस साजरा करत असताना, चोपन्नवा वाढदिवस साजरा करत असताना
वाटत नाही पाहिजे वाटतं.
आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने त्यांचा आपण या ठिकाणी जो वाढदिवस करतो आहे तो खूप आनंदात, खूप चांगल्या उत्साहात साजरा करतो आणि निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी करत आहोत.
जास्त वाजेल.
आता सचिन भाऊनी किंवा बोराडे सरांनी जे सांगितलं, दीपक भाऊ नेहमी हसत असतात, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सह सह सहभागी होतात आणि त्यांच्याकडे पाहून एक प्रकारची प्रेरणा मिळते. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यात चांगली भरभराट हो, त्यांना चांगलं जीवन लाभो, चांगलं आरोग्य लाभो, अशा प्रकारची सदिच्छा एक ठिकाणी व्यक्त करतो.
मी माझ्या एका छोट्याशा परिवारातर्फे, I love you ग्रुपतर्फे दीपक शेठच्या खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना. इतकं छान नाही, नाही.
इत- त्यांची इतकी छान पर्सनॅलिटी आहे आणि इतके हास्यमुख आहे ते, कोणाला पण ते दुखवत नाही कधी.
वा भाई वा, व्हेरी गुड.
त्यांना पाहून आपण त्यांच्याकडनं काहीतरी शिकावं हीच माझी इच्छा आहे. आज अं, बोराटे साहेब, चोपडा साहेब आणि हरदिन ग्रुपने उभा केलेला हा वृक्ष, त्या वृक्षाखाली आपण सर्व मित्रमंडळ यांच्या नावाने एकदा जयघोष करू आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ.
वा भाई.
I love you.